बडे मंदिर कोण काम,
हो बडे बडे मंदिर
भाव अंतर ना भावे,
उद्धवजी चल विदुरा
विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
भगवंताला काही लागत नाही महाराज त्या ठिकाणी. देव भावाचा भुकेला हाची दुष्काळात आहे. देवाला फक्त आवडतो भाव. देवाला आपल्याला आवडतं असं नाही महाराज, देवाला फक्त भाव आवडतो. तुम्ही देवाची वरून किती भक्ती करा महाराज, त्या ठिकाणी देवाला ते आवडत नाही. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देवाकरता बडे बडे मंदिर बांधले, मोठमोठे बंगले बांधले तरी देवासाठी महाराज काही गरजच नाही. देवाला काय नाही, देव झोपडीत पण येत असतो महाराज, फक्त बोलवणारा पाहिजे. कोण कहते हैं भगवान आते नहीं, कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम. कोण कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा की जिसे जैसे सुलाते नहीं. कोण म्हणतं देव येत नाही महाराज, देव घरा येतो आपला. हा, देव तर प्रत्येकाच्या दारामध्ये येतो महाराज, पण आपणच देवाला घेत नाही. तुकाराम महाराज प्रत्येकाच्या दारात गेलते, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोने. पण महाराज लोक म्हणले देव न लगे देव न लगे साठवणीचे रुतले धागे. आपण म्हणायला देव घेतला नाही महाराज आपण. हा, देव कुठं घेण्याकरता कुठं वनात जावं लागत नाही. न लगते सायास जावे वनंतरा सुखे तो घरा नारायण महाराज. त्या ठिकाणी असंच एकदा तुकोबारायाच्या घरी देव आले. देव आले महाराज, आणि काय सांगावं महाराज, तुकाराम महाराजाजवळ होती तेवढी सगळी प्रॉपर्टी तुकाराम महाराजांनी वाटून टाकली होती महाराज. पण तरी सुद्धा भगवंत देव घरी आला तर देवाला आता वाढू काय आपण म्हणतो अभंग. पाहुणे घरासी आज आले ऋषिकेश, काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोडके जर्जर, दरदरीत पाण्या माझी रांदी येल्या कन्या. दरदरीत पाण्यामध्ये नुसत्या कन्या रांधून काढल्या होत्या महाराज. त्या कन्या अशा होत्या महाराज, श्री कन्या म्हणजे पात्रावर टाकल्याबरोबर थांबत असा कन्याचा गोळा.
दुसऱ्या जय कन्या म्हणजे पात्रावर टाकलं की थोडस बाजूला असता, थोडस पांग त्यात असा पातळ भात थोडासा. आणि जय जय कन्या महाराज तिसऱ्या पात्रात टाकलं की सापडतच नाही महाराज, त्याच्यात कन्या सापडत नाही. नुसतं पाण्यामध्ये दोन चार कन्या टाकल्या आणि त्या दरदरीत पाण्या माझी रांदी गेली या कन्या महाराज त्या ठिकाणी. पण तरी सुद्धा महाराज भगवंताने त्यांच्या घरी जेवण करावं महाराज, असं महाराज भक्ताचा महिमा असतो त्या ठिकाणी. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. मग असा असणारा तो भगवंत परमात्मा महाराज विदुरजीच्या घरी गेले महाराज त्या ठिकाणी भगवंत. आणि विदुरजींच्या घर लावलेलं होतं महाराज त्या ठिकाणी, म्हणून आवाज दिला आतमध्ये, आहे का कोणी घरात? मग आतून आवाज आला, कोण आले? त्यावेळेस सुलभादेवी महाराज स्नान करत होत्या, निर्वस्त्र होऊन स्नान करतोय म्हणता. निर्वस्त्र होऊन म्हणजे महाराज गरिबीच एवढी घरी होती महाराज, घरी एकच साडी होती घालण्याकरता महाराज सुलभादेवीला, एकच साडी होती, तीच अंगावर घालायची, पिळून टाकायची, परत वाळल्याच्या नंतर घालायची. आणि देव आलाय दरवाजामध्ये, आल्याच्या नंतर कळाल्या बरोबर तसंच नग्नावस्थेमध्ये पळत गेल्या माता सुलभा देवी आणि दरवाजा उघडला आणि कोण? श्रीकृष्ण आलाय, ये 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 देवाला म्हटले महाराज. आतमध्ये आल्या, देवाला बसाय टाकलं महाराज. देवाला बसाय टाकण्याचं सुद्धा भान राहिलं नाही सुलभा देवीला. नग्नावस्थेमध्ये आहे ते सुद्धा भान राहिलं नाही महाराज देवाला. देव म्हणले माते खूप भूक लागले म्हणे, काहीतरी जेवायला दे म्हणे, जेवायला दे म्हणले. आता कोणीतरी घरी केळं आणून दिलेले होते महाराज त्या ठिकाणी, केळं घेऊन आली भगवंताला आणि केळ सोलून देऊ लागली महाराज. केळं सोलून देत असताना महाराज आतला गाभा स्वतः खायची सुलभा देवी, भानावरच नव्हती महाराज. देव आलाय ना हो घरी, आणि कातडी कातडी देवाला खायला द्यायची हातामध्ये महाराज. देवाला कातडी सुद्धा गोड लागत होती महाराज. देव सुद्धा कुठं जागावर होता महाराज त्यावेळेस. भक्ताचा भाव पाहून देवाला सुद्धा भान राहिलं नव्हतं त्यावेळेस. आणि त्याच वेळेमध्ये विदुरजी घरी येता विदुरजींना कळलं इकडे राजवाड्याकडे देव आला नाही, मग गेला कुठं? मग त्यावेळेस कोणीतरी सांगितलं, अहो देव तुमच्या घरी गेलाय म्हणे विदुरजी. विदुरजी पळतच घराकडे आले आणि घरामध्ये दृश्य पाहिल्याबरोबर म्हणले, ए सुलभा, अगं काय करायलीस तू, भानावर तरी आहेस का म्हणे. त्यावेळेस तिनं पाहिलं शरीराकडे, हा मी तर शरीरावरती वस्त्र सुद्धा परिधान केलं नाही. नंतर शरीरावरती वस्त्र परिधान केलं आणि त्यावेळेस नंतर आता विदुरजी काय करायला लागले, भगवंताला केळी सोलून द्यायला लागले. केळी सोलून देत असताना कातडी खाली टाकायला लागले विदुरजी आणि आतमध्ये असणारा गाभा भगवंताच्या हातात द्यायला लागला. भगवंत खायला लागले आणि म्हणले, विदुरजी खरं सांगू, मगाच्या ज्या वेळेस मी केळ खात होतो ना त्यावेळेस म्हणे एवढं गोड लागत होते, सुंदर लागत होते महाराज, पण आता खातोय म्हणे तशी चवच लागत नाही महाराज त्या केळाला. म्हणजे गाभा खात असताना सुद्धा भगवंताला चव लागली नाही महाराज त्यावेळेस. कारण प्रेमानं खाऊ घातलेलं महाराज भगवंताला आवडत असतं, पण आपण तेवढं प्रेमानं भक्तिभावानं महाराज कोण म्हणलं देव खात नाही, खातो सगळं खातो महाराज आपल्या हातानं सुद्धा, पण आपल्या मनामध्ये तसा असणारा भाव आपल्या मनामध्ये निर्माण होत नाही महाराज. म्हणून सांगता, विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंद झाला.
मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला, ओ नंदाचा अलबेला, मोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, ओ नंदाचा अलबेला, ओ नंदाचा अलबेला, ओ विदुरा घरचा भक्तुन करणा परमानंदे झाला, ओ विदुरा ओ परमानंदे झाला, ओ मनमोहन मोहन मोहन मनमोहन मोहन मोहन मनमोहन मोहन मोहन मुरलीवाला, मनमोहन मोहन मोहन मनमोहन मोहन मोहन मनमोहन मोहन मोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला.
हो, मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला महाराज. विदुरा घरच्या भक्षुने कन्या परमानंदी झाला. विदुर महाराजांच्या घरच्या कन्या खाऊन सुद्धा परमानंद प्राप्त झाला महाराज त्या ठिकाणी भगवंताला. आणि ह्या अशा असणाऱ्या दिव्य झाल्या महाराज कन्या सुद्धा महाराज त्या विदुरजींच्या घरच्या. मी त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणायला लागले, मी गोकुळात जर होतो ना राहिला तरी सुद्धा अशा कन्या कधी खायला मिळाल्या नाही. तिथं ताकाचे सरोवर होते, सगळ्या गोपिकांना करून द्या म्हणा लोकांना, पण कोणीच कन्या करून द्या. दाताच्या कन्या झाल्या म्हणे गोपिकांना सांगून सांगून, पण दाताच्या कन्या सुद्धा कोणी खायला दिल्या नाही महाराज त्या ठिकाणी, नाही मिळाल्या. अशा अमृततुल्य कन्या चवदार भगवंताने मिटक्या मारून मारून त्या कन्या खाल्ल्या महाराज त्यांच्या घरी. आणि भगवंत तृप्त झाले त्या ठिकाणी. भगवंत म्हणतात चला आता दरबारात शिष्टाई करण्याकरता जायचंय. आणि भगवंताने दारात प्रवेश केला, त्याबरोबर दुर्योधनानं स्वागत केलं. देवा जेवण तयार आहे, आधी जेवण करून घ्या. झालं म्हणे माझं. हा जेवण झालं तुझं कुठं? म्हणले विदुराच्या घरी.
देवा त्या भिकाऱ्याच्या घरी कशाला गेलात म्हणे तुम्ही जेवायला? अहो इथं सुंदर पंचपक्वान जे बनवाय जेवायला बनवून ठेवले होते म्हणे मी. त्यावेळी देव म्हणले, खबरदार दुर्योधना, जर माझ्या भक्ताला भिकारी जर म्हणायचं नाही म्हणशील तर माझ्या एवढं वाईट नाही म्हणे. त्याच्या एवढी संपत्ती तुझ्याकडे आहे का सांग म्हणे. विवेक वैराग्य शब्दामध्ये षटक मुमुक्षुत्व आणि साधन चतुष्ट आहे का म्हणे तुझ्याकडे सांग. ही दैवी संपत्ती म्हणे विदुरजींकडे. विदुरजीच्या घरचा कण निकण या संपत्तीने भरलेला आहे. नश्वर संपत्तीला संपत्ती मानून ती नसल्यामुळे विदुरजींना गरीब ठरवतोस. खबरदार माझ्या भक्ताला असं बोललास तर नकोच बोलू. आपल्याकडे संतांना बोलत असताना पद्धत आहे महाराज. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय म्हणतो आपण. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय म्हणतो आपण. श्रीमंत होते महाराज, त्यांच्याकडे नसू द्या घरी काही खायला राहायला नसू द्या, पण ते ज्ञानाने श्रीमंत होते, म्हणून त्यांना आपण श्रीमंतमय म्हणतो महाराज. भगवंताने त्याला दरिद्री म्हणू दिलं नाही. दुर्योधन म्हणता, कृष्णा मग तू कशा करता आलाय त्या कामाचे बोल चल. भगवंत म्हणतात, मी त्याच्या करता आलोय. म्हणजे काय, शिष्टाई करता आलोय मी इथं. जर युद्ध जर होऊ द्यायचं जर नसल तर म्हणे काय कर, त्यांना म्हणे मी सांगतो ते 5 गावं दान दे. आता भगवंताला तर युद्ध करायचंच होतं, पण आता त्या ठिकाणी 5 गावाचं दान मागितलं.